नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत.
चंपाषष्ठी विशेष वांग्याचे भरीत आणि रोडगे बनवायला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण छानपैकी मळून घेऊया. हे अशा प्रकारे हे थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी मुलायम करून घेऊया. छान मऊ असे आपलं पीठ भिजलेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोल गोळे करून घेऊया. त्यानंतर आपण रोडगे बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी छोटे छोटे रोडगे थापून घेत आहे. मी सर्व रोडगे एक एक करून थापून घेत आहे. सर्व रोडगे तव्यावर टाकून थोडं थोडं पाणी लावून आपण त्याला छान खमंग असे भाजून घेऊया. दोन्ही बाजूने छानपैकी भाजल्या गेलेले आहे. आता आपले रोडगे तयार झालेले आहे. रोडगे तयार झाल्यानंतर आता आपण भरीत करायला घेऊया. इथे मी एक वांग घेतलेलं आहे, कोथिंबीर, कांद्याची पात, कांदा आणि मिरची घेतलेली आहे. आता आपण वांग्याला तेल लावून घेऊया आणि दोन साईजकडून कापून घेऊया. त्यामध्ये आपण दोन दोन पाकळ्या लसणाच्या घालूया आणि भाजायला सुरुवात करूया. येथे मी सर्व बाजूने छान भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण त्या साल काढून घेऊया. अशा प्रकारे मी ही साल काढून घेतलेली आहे आणि मस्तपैकी फेटून घेतलेलं आहे. येथे मी आता कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. जिरा आणि लसण, मिरची, कांदा घालून छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी कांद्याची पात घातलेली आहे. इथे कांद्याची पात परतल्यानंतर आता त्यामध्ये आपण वांग घालूया. त्यानंतर थोडीशी हळद, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपलं भरीत तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण नैवेद्याचं ताट बनवायला सुरुवात करूया. येथे मी एका ताटामध्ये सगळ्यात पहिले मी भंडारा घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक एक करून रोडगे घेतलेले आहे. त्यावर आपण थोडं थोडं भरीत आणि थोडं गोड साखर ठेवूया. नैवेद्याचं ताट आपलं तयार आहे.